तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
रूपान प्रीतमताई आपल्या बीड जिल्ह्याची शान. इमानदारीने, इमानदारीने, इमानदारीने जगला तो बीड जिल्ह्याचा साहेबांचं गाणं लाव नाचून सारं गाव, ताईचं गाणं लाव नाचून सारं गाव, परळीचं गाणं लाव नाचून सारं गाव, साहेबांचं गाणं लाव नाचून सारं गाव.
एका दर्जाचा घेऊन खात, एका दर्जाचा घेऊन खात, हृदय तळागाळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
वादळ वारा पाऊस संकटाचा येऊ दे मारा, समाजसेवा एकच नारा.
आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब आणि नवनाथ वाघमारे साहेब यांच्या परळीच्या पावन
सर्वांचे आशीर्वाद हवेत आणि आपल्या लोकनेत्याचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, म्हणून आज आम्ही लोकनेत्याचे आशीर्वाद घेण्यासाठी या गोपीनाथ गडावर आलो होतो. आपल्या लोकांना या जातीवाद्यांनी आपल्या लोकांना ठरवून पाडण्याचं काम केलंय, ठरवून पराभूत करण्याचं काम केलंय, परंतु बांधवांनो, हा आपल्याला शब्द देतो मी इथं, आपण सर्व जर एकत्र राहिलो तर येणाऱ्या काळात यांना आपण चुन चुन के गिराएंगे.
सापडू सापडू पाडू. ज्यांनी ज्यांनी आपल्या विरोधात जातीवाद केलाय त्यांच्या मतदारसंघात जाऊन आपण बोलू आणि त्यांच्या मतदारसंघात ओबीसी जागा करण्याचं काम करू. बांधवांनो, काय केलं होतं माझ्या बहीण ताईनं? काय केलं होतं? आदरणीय लोकनेत्याची लेक आणि मुंडे साहेबांचा वारसा, किती जातीवाद. आदरणीय ताईसाहेब कुठेही ओबीसीच्या मेळाव्यात आल्या नाहीत, कुठेही मोर्चात आल्या नाहीत, तरी पण त्या चिपाट्यांनी ताईच्या विरोधात षडयंत्र करण्याचं काम केलं आणि येथील बीड जिल्ह्यातील मराठा समाज ताईच्या विरोधात त्यांनी काम केलं. ज्या मराठा समाजाला आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी अनेक पदावर हाताला धरून आमदार, मंत्री, खासदार करण्याचं काम केलं, त्यांच्या लेकीसाठी एवढं षडयंत्र तुम्ही करता म्हणजे तुम्ही किती जातीवादी आहात. येणाऱ्या काळात आपण सुद्धा हे धडा घेतला पाहिजे आणि आपण एकजूट राहून या गोष्टीचा बदला घेण्याची वेळ आली बांधवांनो. आणि महत्वाचा विषय, आपल्यामध्ये सगळे सोयरे, आपल्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू आहे, यासाठी हा आपला लढा संपलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे आमच्याकडे शिष्टमंडळ पाठवलं वडीगोद्रीला आणि सांगितलं आपल्या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि आमची आमच्या तुमच्या मागण्या आम्ही सकारात्मकतेने घेतलेल्या आहेत. परंतु बांधवांनो, या लबाड मुख्यमंत्री आणि लबाड सरकारवर आपला विश्वास नाही, त्यामुळं रात्र वैरायची आहे, आपण शांत होऊन आणि किंवा आपण झोपून जमणार नाही. येणाऱ्या काळात हा लढा आपल्याला सुरू ठेवावा लागणार आहे, कारण मराठा समाजाचा दबाव आणि मराठा समाजाचे प्रतिनिधी एकत्र आलेत. ज्यांना ज्यांना ओबीसी समाजाने सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये ह्या मराठ्यांच्या खासदारांना मतदान केलंय, परंतु या जातीवादी खासदारांनी मराठा समाजाच्या बाजूने शिफारस पत्र दिलेत आणि आपल्या बाजूने तोंड दाखवायला सुद्धा तयार नाहीत हे साले. किती हा जातीवाद? ज्या ज्या आमदारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला, परंतु आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला फक्त तोंड दाखवायला सुद्धा आले नाहीत. आणि आम्ही गेल्या दहा दिवस उपोषणाला बसलो. सुरुवातीला आमच्याकडे पाच सहा दिवस कोणाचंही तो आम्हाला तोंड दाखवायला नाही आले, परंतु या बीड जिल्ह्यातील समाज बांधवांनी ठरवलं आणि मराठवाड्यातील समाज बांधवांनी ठरवलं, नंतर पूर्ण महाराष्ट्र पेटला आणि आम्हाला वाढता पाठिंबा मिळाल्याच्या नंतर या राज्य सरकारला आमची दखल घ्यावी लागली आणि आमच्या आमच्याकडे येऊन आमच्याशी चर्चा करावी लागली. याचं श्रेय पूर्ण आपल्या समाज ओबीसी समाज बांधवांना जात आहे. हे काही आम्हाला श्रेय नाही, हे सर्व आपल्याला श्रेय आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या पाठिंब्यावरच आम्ही हा लढा अनेक तीव्र करणार आहोत. आणि आपलं ओबीसीचं एकोणतीस टक्के असणारं आरक्षण हे शैक्षणिक असेल, नोकऱ्यामधलं असेल आणि राजकीय असेल, हे कायम राहावं, अबाधित राहावं, यासाठी आम्ही लढा देत राहू. आणि फक्त मुंडे मुंडे साहेबांचे आशीर्वाद आणि आपल्या सामान्य ओबीसी बांधवांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत, एवढीच मी आपणास विनंती करतो आणि आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय ओबीसी.
धन्यवाद. आभार. आपण स्पष्टपणे सांगितलं की या राज्याचे मुख्यमंत्री.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.